जय श्रीराम मंडळी, तुम्ही बघू शकता ही बालुशाही किती रसरशीत झालेली आहे. एकदम पाक मस्त आतपर्यंत मुरलेला आहे. दिसायलाही बालुशाही एकदम जबरदस्त दिसते. अगदी बाजारात जशी बालुशाही मिळते तशीच ही बालुशाही दिसत आहे. बनवायला खूप सोपी आहे. सो मंडळी, आज आपण बनवत आहोत ही आतून रसरशीत आणि बाहेरून खुसखुशीत असणारी सुपर टेस्टी बालुशाही. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास लाईक करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी बाउलमध्ये 2 कप मैदा घेते, 1 चमचा बेकिंग पावडर घेत आहे आणि आता यामध्ये मी चिमूटभर मीठ टाकून घेते. कोणत्याही गोड पदार्थामध्ये चिमूटभर मीठ टाकल्यामुळे ना तो पदार्थ खूप छान चवदार होतो. आता हे कोरडे जिन्नस आपण छान मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये आपण अर्धा कप तूप टाकून घेऊया. तुपामुळे ना ही बालुशाही एकदम छान खुसखुशीत होते. तुपाऐवजी तुम्ही तेलही वापरू शकता, पण मी सजेस्ट करते की तुम्ही इथे तूपच वापरा. यामुळे ना बालुशाहीचं जे बाहेरचं आवरण असतं ते छान क्रिस्पी होते. आता आपल्या मैद्याच्या एक एक कणाला ह्या तुपाचं कोटिंग झालं पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला हा मैदा चोळून घ्यायचा आहे. कमीत कमी हे 2 ते 3 मिनिट तरी आपल्याला छान चोळून घ्यायचं आहे. इथे मी हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता या पिठाची जर मी असे मुठीत धरले तर छान गोळा होतो. आता यामध्ये आपण पाणी टाकूया. इथे मी अर्धा कप पाणी घेतलेलं आहे. आपल्याला पाणी थोडं थोडं करत टाकायचं आहे. सुरुवातीला मी इथे पाव कप पाणी टाकलेलं आहे. आता आपण हे छान मिक्स करूया. नेहमी बालुशाही करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे आपल्याला पाणी टाकून हे मिक्स करत करत ह्याचा गोळा तयार करायचा आहे. ह्याचं आपल्याला पीठ बिलकुल मळायचं नाहीये. ह्याचं कारण एकच आहे की बालुशाहीला छान पदर सुटावेत. तुम्ही जर हे पीठ मळून घेतला तर बालुशाहीला बिलकुल पदर सुटणार नाहीत आणि तुम्ही जर हे पीठ हलक्या हाताने छान मिक्स करत राहिलात, बाजारात मिळणाऱ्या बालुशाहीसारखेच या बालुशाहीलाही मस्त पदर सुटतील. आता इथे तुम्ही बघू शकता अर्ध्या कपामधलं फक्त 2 ते 3 चमचे पाणी शिल्लक राहिलेलं आहे. आता आपण हे झाकून 10 ते 15 मिनिट रेस्ट करायला ठेवूयात. तोवर आपण पुढची स्टेप करूया. आता आपल्याला इथे साखरेचा पाक बनवायचा आहे. त्यासाठी इथे मी 2 कप साखर घेतलेली आहे. आता यामध्ये मी 1 कप पाणी टाकून घेते. यानंतर यामध्ये टाकते 3 इलायची. इथे मी इलायची फोडून टाकलेली आहे, तुम्ही पावडरही टाकू शकता. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. बालुशाहीचा पाक खूप पातळ नाही बनवायचा. पातळ जर पाक बनवला तर ती बालुशाही काही वेळाने मऊ होऊ शकते आणि हा पाक खूप जास्त चिकट जर झाला, 1 तारी 2 तारी असा जर झाला तर आपली बालुशाही आतमध्ये कच्ची राहू शकते, म्हणजे आतमध्ये पाक मुरल्या जाणार नाही.
आता इथे तुम्ही बघू शकता सुरुवातीला ह्या पाकाचे थेंब पटपट पडत होते, पण जेव्हा शेवटचा थेंब पडतोय तेव्हा हलकासा तार तयार होतोय, तुम्ही इथे बघू शकता. आणि हा थेंब खूप उशिरा देखील पडतोय. आपल्याला अशाच प्रकारचा पाक या बालुशाहीसाठी लागणार आहे. याचा अर्थ आपला हा पाक इथे तयार झालेला आहे. आता यामध्ये मी चिमूटभर खायचा रंग टाकलेला आहे, ऑप्शनल आहे, तुम्ही नाही टाकलं तरी चालते. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया आणि आता हा पाक मी बाजूला ठेवते आणि बालुशाही बनवायला घेऊया. इथे आपलं हे बालुशाहीचं पीठ देखील छान मुरलेलं आहे, मस्त मऊ झालेलं आहे. आता इथे मी ह्या पिठाला थोडंसं असं ओढून घेते, आतमधलं पीठ बाहेर काढून घेते, म्हणजे एक प्रकारे मी याचे लच्छा तयार केल्यासारखं करून घेते, ज्यामुळे आपल्या बालुशाहीला छान पदर सुटतील. आता आपण इथे थोडासा गोळा घेऊया आणि याला आता बालुशाहीचा छान शेप देऊन घेऊया. हलक्या हाताने आपल्याला हे गोल गोल करून घ्यायचं आहे आणि थोडंसं प्रेस करून याला आतमधातून एक छिद्र पाडून घेऊयात. हे छिद्र ना एकदम परफेक्ट पाडणं गरजेचं आहे, नुसतं दाबून सोडायचं नाहीये. यामुळे आपली बालुशाही एकसारखं सगळीकडून तळल्या जाते. इथे मी सगळे बालुशाही तयार करून घेतलेले आहेत. आता आपण तळून घेऊया. तळण्यासाठी तेल आपलं हलकंसं गरम झालेलं आहे. यात मी छोटासा गोळा टाकते. इथे तुम्ही बघू शकता हा गोळा टाकल्या क्षणी त्याला बुडबुडे आले नाहीत, तर काही वेळाने त्याला बुडबुडे आलेले आहेत आणि हा गोळा आता तेलामध्ये तळून वर येत आहे, म्हणजे तेल आपलं परफेक्ट तापलेलं आहे. आता या स्टेजला आपण सगळ्या बालुशाही तेलामध्ये सोडून घेऊयात. बालुशाही तळताना बिलकुल घाई करायची नाहीये. बालुशाहीची एक बॅच कमीत कमी 6 ते 7 मिनिट आपल्याला तळून घ्यायची आहे. इथे आपल्या बालुशाहीला खालच्या बाजूने छान गोल्डन कलर यायला सुरुवात झालेली आहे आणि आपली बालुशाही एकदम छान फुगलेली आहे, तुम्ही बघू शकता. इथे मी बालुशाही दोन्ही बाजूने छान तळून घेतलेली आहे. बघू शकता या बालुशाहीला हलकासा ब्राऊन कलर यायला सुरुवात झालेली आहे. आता अजून एखाद मिनिटभर आपण हे बालुशाही तळून घेऊयात. आणि इथे आपली बालुशाही एकदम छान तळून झालेली आहे. जास्त डार्क कलर येऊ द्यायचा नाही आपल्याला. आता आपण ही बालुशाही तेलातून काढून डायरेक्ट पाकात सोडूयात. बालुशाही कधीही गरम पाकात सोडायची आहे, म्हणजेच गरम बालुशाही गरम पाकात सोडायची आहे. इथे मी पाक हलकासा गरम करून घेतलेला आहे. इथे तुम्ही बघू शकता गरम बालुशाही गरम पाकात सोडल्यामुळे त्याला बुडबुडे येत आहेत, म्हणजेच बालुशाही हा पाक छान सोक करत आहे. आता यावर आपण वरून सुद्धा पाक टाकायचा आहे, म्हणजे बालुशाही सगळ्या साईडने पाक ॲब्झॉर्ब करेल. दुसरी बॅच तळून होईपर्यंत आपल्याला ही बालुशाही पाकातच ठेवायची आहे. फक्त ही बालुशाही पाकामध्ये सारखं खालीवर करत राहायचं आहे. आता मी इथे पूर्ण बालुशाही बनवून घेतले. आता आपण ह्या प्लेटमध्ये टाकून घेऊया.
वाव, काय भारी दिसते ना, एकदम हलवाई स्टाईल झालेली आहे आपली बालुशाही. बाजारात जशी बालुशाही मिळते तसेच पदर या बालुशाहीला सुटलेले आहेत, इथे तुम्ही बघू शकता. आणि आता आपण या बालुशाहीला कट करून बघूयात. मी याला हातानेच कट करून दाखवते, बघू शकता. वाव, एकदम ज्यूसी आपली ही बालुशाही तयार झालेली आहे. बालुशाहीचं हे वरचं आवरण तुम्ही बघू शकता, इथे मस्त खुसखुशीत क्रिस्पी झालेलं आहे. I hope तुम्हाला आजची ही घरी बनवलेली एकदम सोप्या पद्धतीने हलवाई स्टाईल बालुशाहीची रेसिपी आवडली असेल. आवडली तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका की तुम्हाला ही बालुशाही कशी वाटली. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यामुळे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन मस्त रेसिपीजसोबत. तोवर मस्त रहा, मस्त खा. Bye bye, take care. जय श्रीराम.